पुण्यातील खडकवासला कालवा भूमिगत प्रकल्पाला अखेर तांत्रिक मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे लवकरच हा महत्वाकांक्षी प्रकल्प मार्गी लागण्याची शक्यता आहे. पण पुणे शहरानजीकच्या ओपन कॅनॉलची तब्बल 300 हेक्टर जमीन मोकळी करण्याकरता कालवा भूमिगत करण्याचा घाट घातला जातोय असा आरोप पर्यावरण प्रेमी करतायत.
खडकवासला धरणाचा कालवा भूमिगत होणार. भूमिगत कालव्याच्या प्रस्तावाला तांत्रिक मंजुरी. लवकरच प्रशासकीय मान्यताही मिळणार. प्रकल्प सुरू होण्याआधीच विरोधाला सुरुवात. पुणे शहरातून वाहणारा हा खडकवासला धरणाचा कालवा लवकरच लुप्त होणार आहे, कारण हा कालवा आता भूमिगत केला जाणार आहे. पाटबंधारे विभागानं सादर केलेल्या भूमिगत कालवा प्रस्तावास तांत्रिक मंजुरी मिळाली आहे. त्याची डेमो ब्लू प्रिंटही तयार झाली आहे.
आत्ताचा टनेलची लांबी जर आपण बघितली तर याची साधारणपणे 26 किलोमीटर एवढी लांबी ह्या टनेलची आहे.
ही पिंक लाईन दिसते ती अशी
पिंक लाईन दिसते ती ही टनेल आहे. तो खडकवासलापासून चालू होतो आणि कात्रजचा जो बोगदा आहे, व्हायडक्ट आहे, तिथे आपल्या जांभूळवाडी तलावापासून साधारणपणे 80 मीटर खाली, तलावाच्या खाली 80 मीटर याला नॅचरल ग्रॅव्हिटीने पाणी आपलं जाऊ शकेल.
थेट असलेली. म्हणजे तलावाच्या खालून मोकळं, याला नॅचरल ग्रॅव्हिटी मिळेल, वॉटर फ्लो.
पुणे शहरातून वाहणारा सध्याचा हा कालवा 32 किलोमीटर लांबीचा आहे. अनेक ठिकाणी पाणी लिकेज होतं. जनता वसाहतीत तर याच कालव्यात लोक कपडे धुवून पाणी प्रदूषित करतात.
पुणे शहरातून जाणारा हा खडकवासल्याचा canal भूमिगत करण्याचा प्रस्ताव खरं तर 2005 पासूनचा आहे, पण आता कुठे त्याला तांत्रिक मान्यता मिळालेली आहे. शासनाने जर प्रशासकीय मंजुरी दिली तर हा 1500 कोटीचा प्रोजेक्ट एशियन बँकेच्या सहकार्याने पूर्णत्वास जाऊ शकतो आणि यामुळं किमान 300 हेक्टर जमीन, ज्याची किंमत आहे आज बाजारमूल्य 20,000 कोटी, ही शासनाला उपलब्ध होणार आहे. मग त्या जमिनीचं करायचं काय हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे.
हा कालवा जमिनी खालून नेल्यानंतर या मोक्याच्या जमिनीचं नेमकं पुढे काय केलं जाणार आहे हा प्रश्न आहे. किंबहुना या जमिनीसाठीच हा सगळा घाट घातला जात असल्याची चर्चा आहे. त्यामुळेच काही पर्यावरणवाद्यांनी आतापासूनच या प्रकल्पाला विरोध सुरू केलाय.
तुम्ही 2 TMC साठी इतके लाखो रुपये खर्च करणार आणि तो मलबा टाकणार कुठं? आणि म्हणून आम्ही काय म्हणतोय की असला हा चुकीचा निर्णय घेऊ नका. अजून सुद्धा ह्यालावरती बंधन येणं गरजेचं आहे आणि किती खर्च होणार ते परमेश्वराला माहिती. तर आम्ही इथं म्हणतो ना, तुम्हाला 3 महिन्यात आम्ही देतो ना तेवढा 2 TMC पाणी सगळा गाळ काढून शेतकऱ्यांना, म्हणजे नुसते गाळ काढत नाही तो शेतकऱ्यांना गेला त्यांचं उत्पन्न चौपट व्हायला लागलेलं आहे. तर म्हणून माझा ह्या कल्पनेलाच विरोध आहे.
अगदी व्यावहारिक दृष्टिकोनातूनच या भूमिगत कालवा प्रकल्पाचा विचार करायचा झाल्यास शासनासाठी तो नक्कीच फायदेशीर ठरू शकतो. तसंच पुणेकरांची वाढीव पाण्याची गरज देखील बचत होणाऱ्या 2.25 TMC पाण्यातून भागवली जाऊ शकते. पण प्रकल्पाला होणारा विरोध पाहता हा प्रकल्प शासन दरबारी पुढे नेमका कसा रेटला जातो यावरच त्याचं भवितव्य अवलंबून असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रकांत फुंदे, news18 lokmat, Pune.
वेळ.